पणाश युनिसेक्स सलून पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधायुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे Panash unisex male female salon. खूप साऱ्या सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला आणि तेही डिस्काउंट दरामध्ये. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पणाश शून्य बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. आमचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
महात्मा ज्योतिबा फुले यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचे आत्मभान दिले असे गौरवोद्गार मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, आरपीआय, रासप मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी काढलेत. महात्मा ज्योतिराव फुले जयंती महोत्सवानिमित्त गुरुवारी रात्री पिंपरी वाघेरे येथे भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी खासदार बारणे यांनी मिरवणुकीत सहभागी होऊन महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला आणि अभिवादन केले. त्याप्रसंगी ते बोलत होते. त्यावेळी संदीप उर्फ नंदू कुदळे, अजय कुदळे, गणेश कुदळे, संतोष कुदळे, प्रवीण कुदळे, संदीप वाघेरे आदी उपस्थित होते. बारणे म्हणाले की महात्मा फुले हे थोर समतेचा संदेश देणारे विचारवंत, स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे थोर समाज सुधारक आणि शेतकऱ्यांचे कैवारी होते. महात्मा फुले यांची शिकवण आचरणात आणणे हीच खरी त्यांना वाहिलेली श्रद्धांजली असेल. पिंपरी वाघेरे येथील दक्षिणमुखी श्रीराम मंदिर सेवा समिती आणि ग्रामस्थ आयोजित प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासही खासदार बारणे यांनी उपस्थिती लावली. खासदार बारणे यांनी काल गुरुवारी संध्याकाळी काळेवाडी भागातील लोकप्रतिनिधी आणि महायुतीतील घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी यांच्या घरी जाऊन भेटीगाठी घेतल्या. त्यांच्या समवेत पीसीएमटीचे माजी सभापती प्रकाश मलशेट्टी, शिवसेनेचे उपशहर प्रमुख दिलीप कुसाळकर तसेच मधुकर काळे, नाथा काळे, सुनील पालकर, तानाजी बारणे, बाळासाहेब गायकवाड, विनायक पिंगळे आदी पदाधिकारी होते. माजी नगरसेविका उषा दिलीप काळे, भाजपाच्या पदाधिकारी संगीता रोडगे, माजी नगरसेविका विमल रमेश काळे, भाजप ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष प्रकाश लोहार, माजी नगरसेवक प्रमोद ताम्हणकर, उद्योजक मल्लेश कद्रापूरकर, सामाजिक कार्यकर्ते नेताजी नखाते, माजी नगरसेवक कुमार जाधव, नीता पाडळे, सुरेश नढे पाटील, नवनाथ नढे पाटील, अश्विनी चंद्रकांत तापकीर, सोमनाथ तापकीर, हेमंत तापकीर, राज तापकीर, संगीता तापकीर, विनोद ज्ञानेश्वर तापकीर, माजी विरोधी पक्षनेते मच्छिंद्र तापकीर, मनसेच्या पदाधिकारी अनिता पांचाळ यांच्या निवासस्थानी खासदार बारणे यांनी भेट दिली. काळेवाडी येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात जाऊन खासदार बारणे यांनी दर्शन घेतले.
त्यावेळी मंदिराचे प्रमुख सेवेकरी प्रशांत कंगराळकर यांनी त्यांचे स्वागत करून मंदिराच्या वतीने आशीर्वाद म्हणून प्रसाद दिला. काळेवाडीत ठिकठिकाणी फटाके वाजवून औक्षण आणि सत्कार करून बारणे यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. काळेवाडी येथील पीर पाशा अब्दुल कादर जमादार अर्थात पाशाभाई, वाकड येथील बशीर शेख आणि तौसिफ शेख, चिंचवड दळवीनगर येथील माजी नगरसेविका शमीम पठाण, कामगार नेते इरफान सय्यद यांच्या निवासस्थानी भेट देऊन खासदार बारणे यांनी त्यांच्या परिवारास आणि सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.